नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या पंढरपूरच्या या पावन नगरीमध्ये आपले एक शेतकरी बांधव, आपले मित्र या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. तर दादा, तुम्ही इतक्या लांबून आला, म्हणजे धुळे, धुळ्या जवळजवळ चार पाचशे किलोमीटर असेल इथून, साडेचारशे किलोमीटरवरून दादा आलेले आहेत.
हो, चारशे साडेचारशे किलो.
तर सर्वप्रथम तुमचं आपल्या ह्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन यासाठी करतो की दादांनी आज ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे, अडीच फुटी शुगर किंग मॉडेल आठ अठरा. मित्रांनो, तर दादांना आपण थोडक्यात एक अशी माहिती विचारू की सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरुण भास्कर ओझरकर, मी राहणार भामेरचा आहे आणि धुळे जिल्हा धुळे जिल्ह्याहून आलो आहे मी.
बर बर.
आणि मला माझ्याकडे पाच एकर शेती आहे.
हम्म.
पण कसं आहे, बैलजोडी या काळात बैलजोडी ठेवणं थोडं अवघड होत आहे.
पूर्वी तुमच्या वडिलांकडे होते, तुम्ही म्हणला बैल होती.
हो, होती बैलजोडी होती, वडिलांकडले होते.
किती दिवस झालं साधारणतः?
आता मी दोनच वर्षे झाले बैलजोडी काढायला.
बरोबर,
हां, मग दरवर्षी मला क कमीत कमी साठ सत्तर हजार रुपये
मेहनतीला जातो.
मेहनतीला जातात. काय आता आता सध्या नाही, पण आता गहू गहू निघून गेले.
आता पिकं काय आहे ती शेतामध्ये? हा,
काय आता पावसाळा लागला का आमच्याकडे कांद्यांचे पिकं राहतात, कपाशी.
हम्म. कांदा, कांदा जास्त प्रमाणात होतो.
हां, कांदा मेन आहे. हां, सर्वात मेन कांदा आहे, नंतर कपाशी राहते, मग भुईमुंग आहेत.
बरोबर आहे. हम्म हम्म.
हे
तुमच्याकडं तुम्ही जी मगाशी म्हणला की माझ्याकडे मोठा पण ट्रॅक्टर होता,
हो, मोठा पण ट्रॅक्टर होता माझ्याकडे, महेंद्र अर्जुन.
तो विकला. हा,
ते तो माझ्या पाहुण्याचा होता, मी आणलेला होता वापरायला तरी, पण तो त्यांना देऊन दिला.
बरोबर आहे, देऊन टाक.
हां, स्वतःचा ट्रॅक्टर घ्यायची ही इच्छा होती.
म्हणजे आता स्वतःच ट्रॅक्टर घ्यायचं एक स्वप्न इच्छा होती, बरं, पूर्ण झाले म्हणायचं.
हां,
आणि दुसरं एक असं महत्वाचं विचारायचं तुम्हाला की आपले तुम्ही व्हिडिओ पाहत असता, पूर्ण महाराष्ट्रामधून आपले शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असते.
हो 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 हो.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो की व्हिडिओ पाहताना काय वेळेस काय करता तुम्ही की व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये सबस्क्राईब नावाचं एक बटन असतं, ते दाबायला विसरता आणि ते बटन जर नाही दाबलं तर तुम्हाला नवीन व्हिडिओ येत नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही ते बटन दाबायला विसरू नका. आता दादानी ट्रॅक्टर घेतलेला मी तुम्हाला दाखवतो बघा. या ठिकाणी हा शुगर किंग मॉडेल ट्रॅक्टर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याचा डेमो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर कसा चालतो ऊसामध्ये काय वगैरे डेमो. तर मित्रांनो बघा, दादांना पण बैलजोडी आहे, दादाने सांगितलेलं आहे. मग बैलजोडीचं काय काय अडचण आली
बैलजोडीची अडचण असं आहे, बैलजोडी म्हणजे बैलजोडी ते चालवणाराच माणूस पाहिजे आणि ते चालवणार आता कोणीच नाही.
म्हणजे पूर्वीच?
त्या हां, पूर्वी होते बुवा, काय पूर्वी वडील चालवायचे किंवा आधीचे सर्व लोकांना ते चालवायचं शक्य होतं.
हा हा चालवणं शक्य. हा बरोबर
आता ट्रॅक्टर चालवायला ड्रायव्हर भेटून जाईल, पण बैलजोडीला माणूस भेटणार नाही,
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात काय की मजुराचीच कमतरता पडते.
कमतरता आहे. हा
आणि शेतीला पूर्वी तुमचा जॉब पण होता वाटतं.
हो हो हो
तर दादांचा अगोदर आमचं डिस्कशन चाललं होतं की दादांचा सुरतला जॉब होता, परंतु दहा एकर शेती आहे, मग दहा एकर शेती करायचं म्हणून दादांनी तो जॉब सोडला. आता मुलगा जॉबवर आहे, परंतु आता ते शेती दहा एकर करू लागले. मग स्वतःचा एक हक्काचा वाहन पाहिजे, हक्काचा एक ट्रॅक्टर पाहिजे. मग दादाने अभ्यास केला असेल मार्केटमध्ये, आमचे व्हिडिओ बघितले असतील, मग सगळ्या ट्रॅक्टरचं बघितलं आणि मग हा कस काय निवडला?
हो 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 हो. मी स्वराज पण बघून आलो, नंतर कुपोटा बघून आलो, फॉर्मटॅक पण बघून आलो, पण त्यांची रुंदाई सव्वा तीन फूट आहे.
हम्म बरोबर,
हो, आणि ही अडीच फूट रुंदाई आपल्याला मशागतसाठी हाच ट्रॅक्टर बराबर आहे आंतरमशागतसाठी.
आंतरमशागतीसाठी. आणि महत्वाचं मित्रांनो बघा की रुंदीचा भाग कुठे येतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की समजा कपाशी आहे तुमच्याकडे, ऊस आहे, केळी आहे, तर अंतर्गत मशागतीमध्ये अंतर्गत पिकामध्ये बसण्यासाठी अडीच फुटी ट्रॅक्टर म्हणजे भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काढला असेल कुठं तर sugar king tractor company, Navkranti agro agency, Pandharpur या ठिकाणी, देवाचं पंढरपूर. आणि दादांनी आज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि त्या भागामध्ये सहज दादांना आम्ही विचारलं की बाबा त्या भागामध्ये आता पंढरपूर कुठं, धुळे कुठं, तर सर्व्हिस कशी भेटेल. तर मी त्यांना प्रश्न सांगितला की सर्व्हिसला तुम्ही काय करायचं, तुमच्या एरियातला एक तुम्ही मिस्त्रीचं नाव आम्हाला द्यायचं, बरोबर.
हो हो.
त्या मिस्त्रीचं जी काय पेमेंट असेल, जी काय थोडंफार चार्जेस असतील ते आमच्या कंपनीतर्फे तुम्हाला दिलं जाईल. आणि अशा पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण सर्व्हिस शेतकरी बांधवांना त्यांच्या बांधापर्यंत पोच करण्याचं काम ट्रॅक्टर. बरं, आता दुसरी गोष्ट, धुळ्यापर्यंत ट्रॅक्टर पोच करायचं काय पैसे वगैरे घेतले तर एक रुपया मित्रांनो आपण ट्रॅक्टरचे घेत नाही, घरपोच ट्रॅक्टरची सुविधा आहे.
नाही नाही, काही नाही घेतली.
आणि ह्याच्यामध्ये मॉडेल्स वगैरे पण जास्त आहेत.
हो.
तुम्ही आठ अठरा सहा सोळा पंचवीस एच पी असे विविध मॉडेल तुम्ही या पंढरपूरला शोरूमला व्हिजिट करा, बघा आणि मगच तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करा. दुसरा एक असा प्रश्न होता की आता इतक्या लांबनं तुम्ही आला, तुमच्या भागामध्ये ट्रॅक्टर आपण चाललोय, जर त्या भागामध्ये जर कोणाला ट्रॅक्टर पाहिजे असेल तर तुम्ही डेमो वगैरे दाखवचाल का?
मग हो, देऊच ना डेमो.
हा
त्यांनी चालून बघायचा.
बर, त्यांनी
हा, म्हणजे त्यांनी चालून बघायचा त्यांना कसा वाटतो ट्रॅक्टर.
बरोबर.
काय आपण डेमो द्यायला तयार आहेत.
तर मित्रांनो बघा, दादांचं पुन्हा एकदा नाव आणि गाव ऐकून घ्या. धुळेमध्ये गाव कुठलं?
भामेर.
भामेर ह्या गावामधून दादा आलेले आहेत. तर भामेर गावामध्ये नाव पूर्ण
अरुण भास्कर ओझरकर.
अरुण भास्कर ओझरकर दादा आहेत. तर तिथं तुम्ही जाऊन बघू शकता डेमो. निश्चितपणानं धुळे आणि धुळेच्या परिसरामधील भामेर या गावामध्ये हे दादा आहेत. तर तिथं जाऊन तालुका कुठला येतो?
साक्री तालुका आहे तो.
साक्री.
हम्म.
साक्री तालुक्यामध्ये हे गाव आहे. तर
भामेर गाव एकदम प्रसिद्ध आहे, किल्ला आहे आपल्या गावात. हो हो, भामेर किल्ला.
भामेर किल्ला मग बघायला यायच लागतंय.
हो हो हो.
<laughs> बघायला निश्चितपणाने मित्रांनो तुम्हाला सुद्धा किल्ला दाखवतो त्यांच्या गावामध्ये गेल्यानंतर, परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर केलं पाहिजे. तर चला आपण एक व्हिडिओ बघूया ट्रॅक्टर कसा चालतो ते. या हा ट्रॅक्टर आहे आणि याच्यामध्ये पाठीमागे हा तीन फुटी रोटर आपण या ठिकाणी प्लेन रोटर जोडलेला आहे. हा सुद्धा रोटर एकदम प्लेन चालतो. आता हा का दाखवला तुम्ही म्हणताल तर दादांनी हाच रोटर निवडलेला आहे, कारण त्यांच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र नाहीये किंवा असेल तर कमी असेल, परंतु साठी पाच फुटी पट्टा पद्धतमध्ये प्लेन ऊसाला या ठिकाणी रोटरनी करण्याचं काम हा ट्रॅक्टर करतोय मित्रांनो. आता तुम्हाला दुसरा एक ट्रॅक्टरचा डेमो दाखवतो की त्याच्यामध्ये तुम्हाला फनपाळीचा पण आहे, या ठिकाणी फनपाळीचा आहे. तर हे मला वाटतं वांग दिसते ना, वांगे आहेत.
वांगे हो, चालेल ना.
या वांग्यामध्ये तुम्हाला सांगतो की हा ट्रॅक्टर फनपाळी कशा पद्धतीने करतोय तुम्ही बघू शकता. तर एकच नंबर हे काम शेतीसाठी एक नंबर आहे. सरी सोडण्याची या ठिकाणी ट्रॅक्टर सरी सोडतोय. चार फुटी सरी सोडताना शुगर किंग अडीच फुटी ट्रॅक्टर जो सर्व काम करून दोन बैलाचे काम करतो, शिवाय इंधनाची बचत करतो. मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात ट्रॅक्टर येणारा एकदम सगळ्यात छोटा ट्रॅक्टर अडीच फुटी आणि एक नंबर क्वालिटीचा ट्रॅक्टर तुम्हाला घ्यायचा असेल तर NAVKRANTI AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी जरूर व्हिजिट करा. तर अशा पद्धतीनं हा ट्रॅक्टर आहे, दादांनी खरेदी केलेला आहे. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी तुम्ही सुद्धा या मित्रांनो आणि हा ट्रॅक्टर शुगर किंग मॉडेलच खरेदी करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.